सर्वांना नमस्कार, स्वागत आहे शब्द साधे आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लग्नानंतरचे ते गोड दिवस भाग 32. प्रियांश तर लहानपणापासून फार हुशार होते, मग नापास होण्याची भीती त्यांना का वाटली आई? यांना इंजिनियर होण्यासाठी पैशांची गरज होती, तर तुम्ही कर्ज का नाही घेतले? प्रियाने पुन्हा उत्सुकतेने प्रश्न विचारला. माझ्या चारही मुलींच्या लग्नासाठी घेतलेले कर्ज अजून मी फेडलेले नव्हते. अजून नवीन कर्ज घेऊन घरामध्ये आम्ही दोघं खाणार काय होतो याची पण काळजी होते बाई आम्हाला. मग कुठे कर्ज आणि कुठे पैसा, आणि महत्त्वाचं कोण देणार? त्यातल्या त्यात उत्पन्न दोघांपैकी मी एक कमावती, ती पण शेतामध्ये काय मिळणार आहे? 50 रुपये रोज मिळत होता. त्यावेळेस बायांना जेमतेम कसे तरी घर चालायचे, प्रियांच्या आईने सांगितले. प्रियांच्या आईची ती हतबल परिस्थिती पाहून प्रियाला सुद्धा थोड्या वेळासाठी फार दुःख झाले होते. काय बोलावे आणि काय बोलू नये हे तिला सुद्धा कळेनासे झाले होते. या एका छोट्याशा कारणामुळे प्रियांचे स्वप्न आणि त्या स्वप्नामुळे आपल्या सासूबाईंना कधीच माहेर दिसले नाही. बाहेरच्या परक्या व्यक्तींकडून त्यांनी कधीच अपेक्षा केलेली नव्हती, परंतु आपली हक्काची रक्ताची नाती जर आपल्याला मदत करत नसतील, त्यामुळे आपल्या मुलाचं स्वप्न, संसार आणि आयुष्य बर्बाद होणार असेल तर खरंच अशा नात्यांना आणि अशा माहेरला काहीच महत्त्व नसते. परंतु हे सगळं त्या कुणाजवळ बोलू शकत नव्हत्या. पण आज निदान माझ्याजवळ त्यांचे मन तरी मोकळे झाले. आई, आपण एक काम करूया, आपण मामांशी बोलून घेऊ, पण प्रियांशला यातलं काहीच सांगायचं नाही. आपण आपल्या मनातच ठेवायचं, त्यांना काहीच सांगायचं नाही, बोलायचंही नाही. प्रिया एक गमतीशीर युक्ती शोधत म्हणाली. आपण सांगायचं नाही, परंतु एखाद्या दिवशी जर माहिती पडलं त्याला तर तो फार हुशार आहे, त्याच्यापासून आपण कोणतीच गोष्ट लपवू शकत नाही. प्रियांची आई पुन्हा घाबरत म्हणाली. इतके दिवस आई तुम्ही एकट्याच होत्या, आता मात्र तुम्हाला ही मैत्रीण मिळाली आहे ना. तुम्हाला माझ्यावर विश्वास नाही का? बिलकुल तुमची एकही गोष्ट मी त्यांना कळू देणार नाही. माझी एकही गोष्ट तुम्ही त्यांना कळू द्यायची नाही, प्रॉमिस करा, प्रिया म्हणाली. मला काय बाई, मला त्या प्रियांचे चार शब्द शिव्या खायची वेळ जरी आली तरी मी तयार असते, मला सवय झालेली आहे. पण तू मोठ्या घरची मुलगी, तुला काय म्हणेल आणि काय बोलेल मला त्याची भीती वाटते. तुला सहन होणार नाही ग, ते तू कधी ऐकलेलं सुद्धा नसेल त्याचं ते कडवट बोलणं.
प्रियांची आई प्रियाच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, हो मी बघितलं आहे त्यांचं बोलणं. माझ्या माहेरी गेल्यानंतर मी त्यांना म्हटलं होतं एकच रात्र थांबा. त्यावेळेस त्यांनी जो काही भाषणाचा मोठा आराखडा माझ्याजवळ मांडला तेव्हाच मी समजून गेली होती की हा माणूस दिसतो तसा मुळीच नाही. प्रियासुद्धा आपल्या सासूला सांगू लागली, मी काही ऐकत नाही, मी फोन लावत आहे. चला लवकर तयार व्हा, काय बोलायचं आहे काय बोलायचं नाही याची तयारी करून ठेवा. मग आठवलं नाही, मग हे बोलायचं राहून गेलं असं मला चालणार नाही, अशी आपल्या सासूला धमकावत प्रिया म्हणाली. हो मॅडम, तुम्ही म्हणाल तसं होणार. प्रियांची आईसुद्धा हसतच म्हणाली. हॅलो, कोण बोलत आहे? तिकडून एका मुलाने प्रियाला विचारले. प्रियाने स्वतःचा परिचय करून दिला आणि त्या मुलाला विनंती केली की तुझ्या बाबांना फोन दे, म्हणजेच प्रियांच्या आईला आपल्या भावाशी बोलता येईल. त्या मुलाने सुद्धा लगेच मोबाईल आपल्या बाबांजवळ स्पीकर ऑन करून दिला आणि इकडे प्रियासुद्धा स्पीकर ऑन करून आपल्या सासूबाईंना फोनवर बोलायला सांगितले. मोबाईलच्या स्क्रीनवर प्रियांच्या आईने प्रियांच्या मामाला बघताच प्रियांच्या आईला रडू आले. काय बोलू आणि काय नको बोलू असे झाले होते. सर्वात आधी प्रियांची आई मन भरून आपल्या भावाला बघू लागली. प्रियांची आई प्रियांच्या मामापेक्षा मोठी असल्यामुळे सर्वात आधी सुरुवात बोलण्याची करताना फार बारीक झालास रे अशीच केली. यावेळेस मामाला आपल्या ताईचे शब्द ऐकू आले होते आणि तो म्हणाला, मी कुठे बारीक झालो तायडे, बारीक तू झाली आहे. किती राग आला होता तुला, कधीच बघणार नव्हती माझं तोंड, मग आज कशी काय आठवण आली तुला माझी? मी सुद्धा कधीच तुझ्या दारी त्याच्यानंतर उभा राहिलो नाही. कधी कधी वाटत होतं एकदा तुझ्या घरी येऊन माफी मागावी, पण काय करू, नाही येऊ शकलो. कळलं त्यावेळेस माझ्याबरोबर प्रिया जे वागत आहे ते अगदी योग्य वागत आहे. मी त्याला योग्य वेळेस योग्य मार्गदर्शन आणि सहायता दिली असती तर आज अनेक लोकांचे पोट त्याच्यामुळे भरले असते. असू दे, आज कसा काय फोन केला तू? हा नंबर कोणाचा आहे? ती मुलगी तुझ्या मागे उभी ती कोण आहे? अनेक प्रश्न मामा विचारू लागला. अरे ती प्रिया, प्रियांची बायको. प्रियामुळेच आज मी आणि तू बोलू शकत आहे. प्रियांश घरी नाही आहे. तुझी आठवण आली, तुझा नंबर माझ्याजवळ होता.
ती बोलली लावून देते, मामांशी गप्पा मारा. चांगली आहे रे माझी सून, गुणाची पोरगी, नाहीतर आत्ताच्या काळामध्ये असं कोण करतं? प्रियाकडे बघत प्रियांची आई म्हणाली. 15-20 मिनिटे त्यांच्या गप्पा चालू होत्या आणि प्रिया फक्त त्यांच्याकडे बघत होती. आणि बऱ्याच वर्षानंतर ते बहीण भाऊ एकमेकांना बघत होते, एकमेकांशी बोलत होते. मामा, मामी, मामांचे मुलं मुली, सर्व नातेवाईक आईबरोबर प्रियालाही दिसले. त्यांचे दोघांचे बोलणे संपल्यानंतर अगदी आग्रहाने मामा प्रियाशी बोलला आणि म्हणाला, किती वाईट परिस्थिती आहे माझ्यावर, मी तुला माझ्या घरी जोड्यानं ये असे सुद्धा म्हणू शकत नाही. मामांचं घर बघा, गरीब आहे, परंतु आजही घरामध्ये जे काही बनवेल चटणी भाकरीच्या चवीसमोर हॉटेलमधील पंचपक्वानेसुद्धा फिके पडतील. प्रियांची आई रडू लागली. प्रिया म्हणाली, मामा, प्रियांश बरोबर मी येणार किंवा नाही मला माहीत नाही, पण मी मात्र माझ्या सासूबाईंना तुमच्या घरी नक्की घेऊन येईल, याची जबाबदारी माझ्यावर. बोलणं झाल्यावर प्रियांच्या आईला रडू आवरणे अशक्य झालेलं होतं. त्या फार रडत होत्या. अतिशय कमी वेळामध्ये एकमेकांशी भेट झालेली होती, परंतु खूप आठवण उचंबळून आलेल्या होत्या आणि त्यामुळे कदाचित त्यांना एवढं रडू येत होतं. प्रियाने त्यांना आपल्या कुशीमध्ये घेतलं आणि म्हणाली, आता यापुढे मी कोणालाच तुमच्याशी बोलू देणार नाही. तुम्ही असं रडणार असाल तर कशाला पाहिजे गप्पा मारायला, कुणाशी जाऊ द्या. चुकलं माझं, मी नाही लावून देणार आता कोणालाच फोन. प्रियाच्या या बोलण्यामुळे प्रियांच्या आईने आपले अश्रू पुसले आणि म्हणाल्या, नाही रडणार, पण असं नको बोलू. चला मग माझ्या चांगल्या मैत्रिणीसारखं हसून दाखवा. रडायचं नाही, कुणाशी बोलायचं आहे मला सांगायचं, नंबर द्यायचा आणि खूप खूप गप्पा मारायच्या. आता रडत बसायचं नाही. प्रिया एका चांगल्या मैत्रिणीप्रमाणे त्यांच्या डोक्यावरून केसांवरून मायेने हात फिरवत म्हणाली. काय ग, मी अर्धा तास झाला फोन लावत आहे, तुझा फोन सारखा एंगेज येत होता, कोणाशी बोलत होती? थोडा रागानेच प्रियांश बोलला. उगाच काही पण, कोणाशी बोलणार मी नाही, काहीतरी नेटवर्क प्रॉब्लेम असेल. मी तर आज काही कोणाशी बोललीच नाही, आईला विचारा हवं तर. अगदी सहजपणे प्रिया म्हणाली. काही पण झालं की आईला विचारा, काय लावलं आहे तू? आहे माझा तुझ्यावर विश्वास. सारखं सारखं आईला मध्ये घ्यायचं नाही, नवरा बायकोमध्ये विश्वास पाहिजे. तुझ्या प्रत्येक गोष्टीवर मी विश्वास ठेवतो, परंतु ज्या दिवशी तू खोटं बोलशील याद ठेव, तेव्हापासून मात्र समजते ना तुला? प्रियांश म्हणाला.
ती वेळ येऊ देणार नाही, प्रिया म्हणाली. आठवण येत नव्हती का तुला माझी? मेसेज नाही, कविता नाही, फोन नाही, विसरलीस का मला? प्रियांश म्हणाला. तुम्हीच तर म्हणालात मला कामं असतात, मग कशाला तुम्हाला उगाचच डिस्टर्ब करायचं, म्हणूनच शांत राहिले आज. चांगलं केलं ना, आणि आता असंच वागणार आहे शहाण्या मुलीसारखं, प्रिया म्हणाली. तू तर आधीपासूनच शहाणी होती, अजून आता किती शहाणी होणार आहे? प्रियांशने विचारले. अगदी 100% प्रियाने उत्तर दिले. प्रियांश हसला. तुम्हाला एवढं हसू का येत आहे का? काही चुकीचं बोलली का? प्रियाने विचारले. जाऊ दे, तुला राग येईल, हसतच बोलला तो. ते नाही सांगायचं तर नका सांगू, पण असे हसत नका बसू, मला नाही आवडत असं कोणी मला हसलेलं. प्रिया एकदम बोलून गेली. ठीक आहे, चुकलंच नाही असणार, पण हे वाक्य बोलताना सुद्धा तो मुद्दाम हसला. सांगूनही नाही कळत का? ठीक आहे, ठेवते मग मी फोन, असे म्हणून लगेच तिने फोन ठेवून दिला. उगाच चिडवले बिचारीला. बोलता बोलता वाक्य अर्धवटच राहिले आणि तिने फोनही ठेवून दिला. आता तिला असं रागामध्ये झोपू तर द्यायचे नाही, भांडण जास्त वेळ ठेवायचं सुद्धा नाही. काय करू, मेसेज पाठवू? नाही, त्यापेक्षा पुन्हा फोन करून बघतो, उचलला तर ठीकच आहे, नाहीतर मग मेसेज पाठवतो सॉरीचा, असा प्रियांशने विचार केला आणि पुन्हा तिला फोन लावला. का वारंवार फोन करत आहे? तुम्हाला काही कामं नाही का तिकडे? आज मला इकडे खूप कामं आहेत, लवकर लवकर बोला, माझ्याजवळ टाइमपास करायला वेळ मुळीच नाही आहे, प्रिया म्हणाली. मला कळेल का आज असं काय काम चाललं आहे तुमच्या दोघींचं? प्रियांशने विचारले. सांगितलं तर तुम्ही याल का मदत करायला? प्रियाने प्रश्न विचारला. नाही, आज नाही, अजून 24 तास वाट बघ, मग आलो की जातच नाही, प्रियांश अगदी सावकाश म्हणाला. एक तास मला एका वर्षासारखा झाला आहे, मग अशा वेळेस सारखं वेड्यासारखं तुमची आठवण, त्या पलीकडे तुम्हाला काय आवडतं, काय आवडत नाही, तुम्ही लहानपणी कसे होते, काय काय गमती जमती, सगळं काही आईंशी गप्पा मारून त्यांच्याकडून जाणून घेत आहे. एवढं मोठं मी काम इथे करत आहे, तुम्ही सांगणार होते का मला या सर्व गोष्टी? नाही ना, म्हणून आईला विचारते आणि आईला सुद्धा हे सगळं सांगताना छान वाटतं. तुम्हाला माहिती आहे का, मी आज तुमचे लहानपणाचे फोटो बघितले, फार छान दिसत आहात तुम्ही लहानपणी, गोंडस, नाजूक, सुंदर बाळ, खास करून तुमचा तो 1 महिन्याचं बाळ असतानाचा फोटो, असं म्हणून ती जोरजोरात हसू लागली. त्यात एवढं हसण्याचं काय, लहानपणी तसेच फोटो काढतात.
तू पण काढशील तुझ्या बाळाचा. मुद्दाम प्रियांश तिला चिडवू लागला. काही पण का? अजून इथे हनीमूनचा पत्ता नाही आणि चालले बाळाची गोष्ट करत आहेत. बाळाचे फोटो काढता काही पण. जा तिकडे, मी नाही बोलत तुमच्याशी. ठेवू का फोन? प्रिया म्हणाली. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.